सर, बस स्थानक परिसरात काही डेड बॉडी सापडली, काय घटना नेमकी?
हो, एक सकाळी पहाटे पहाटे एक अज्ञात बॉडी सापडलेली आहे. तर एक 40 ते 45 दरम्यानचा अज्ञात आणि अननोन पर्सन आहे. ते मृत पावलेले आहेत. आता समोरची पुढची आपण कारवाई करत आहोत. फॉरेन्सिक टीम आपलेली आलेली आहे, डॉग स्क्वॉड आलेला आहे. त्याचप्रमाणे आपण काही टीम स्थापन केलेले आहेत, तर ते कोण आहेत यांचा शोध घेत आहोत आणि काय आहे त्याला पुढच्या मरणोत्तर चाचणीसाठी आपण PMला बॉडी घेऊन गेलेलो आहे. त्याच्यानंतरच ते पूर्ण सविस्तर काय प्रकार आहे तो समजेल आणि पुढे कारवाई होईल.
घटना नेमकी किती वाजता उघडकीस आली?
सकाळीच आपल्याला कंट्रोलनं कॉल करून सांगितलेलं आहे, तर त्याच्या अगोदरची म्हणजे पहाटेची घटना असावी असा प्राथमिक अंदाज आहे, परंतु तो पूर्ण तपासाचा भाग आहे, ते नंतरच कळेल. आता PM नंतर त्याचा घटना समजेल.
सर, मृत्यूचं कारण वगैरे काही?
नाही, अजून काहीच कळालेलं नाही. मृत्यूचं कारणही कळालेलं नाही आणि कोण आहेत मयत तेही कळालेलं नाही आहे. अज्ञात आहेत. तपास चालू आहे.
प्राथमिक अंदाज काही, बॉडी कुठून आणली का काही?
नाही, तसं नाही. पूर्ण शक्यता, तशी शक्यता आपण तपासून पाहत आहोत की इथं काय झालेलं आहे का किंवा बाहेरून आलेली आहे का, का ते स्वतः मेलेले आहेत, आत्महत्या आहे का मृत खून आहे, या सगळ्या शक्यता पोलीस तपासून पाहणार आहे आणि त्यानुसार कारवाई करेल.